नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपमधून शेखर इनामदार यांना डावलले जात आहे. याबाबत चंद्रकांत दादा यांना मीडियाने विचारताच दादांनी मिश्किल अशी टिप्पणी केली. आज मितीस भाजपमध्ये कोणतेही गट तट नाहीत. सर्वजण गुण्यागोविंदाने नांदतात. प्रत्येकाला आपल्या कर्तृत्वाने काम मिळते. शेखर इनामदार हे कर्तृत्ववान आहेत, त्यामुळे त्यांना आगामी काळात मोठी जबाबदारी मिळेल, अशी कौतुकाची थाप ही पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली.
दादा, ते राजकारणातले चाणक्य आहेत, मात्र सध्या भाजपकडून दुर्लक्षित आहेत असं कार्यकर्त्यांनी चर्चा आहे.
हो. नाही, नाही, हे कसं आहे, समाजामध्ये जे जे काही वाद आहेत त्यातले बहुतांश, सगळे नाही म्हणत, बहुतांश वाद हे मीडियाने क्रिएट केलेले वाद असतात.
तर नवी काय जबाबदारी तुम्ही घ्या.
ते मीडिया का करते, तर त्याचं स्वाभाविक उत्तर असं आहे की बुवा त्याच्यातून अशा गरमागरम चर्चा चालू राहतात, हे नाराज ते घरी, म्हणजे कोणीतरी आजारी असला लगेच तुम्ही त्याचं शीर्षक करता की नाराज आहे, मग ते आजारी पड पडायला परवानगी आहे की नाही त्याला.
साहेब नमस्कार. Thank you Saheb, thank you.
तसं या सांगली शहरामध्ये सगळेजण एकोप्याने गुणगोविंदाने काम करत आहेत, कुठले गट तट नाही, प्रत्येकाला आपापल्या कर्तृत्वाप्रमाणे काम मिळतं.
Thank you साहेब, शेजारीच आहेत साहेब.
शेखर इनामदारांना सुद्धा त्यांच्या कर्तृत्वाप्रमाणे कामं मिळत गेली, आगामी काळामध्ये जबाबदाऱ्या मिळत जातील.
Thank you sir, thank you.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.